कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यात असलेलं छोटस ठिकपुरले गाव साधारण सहा ते सात हजार लोकसंख्या या गावाची ओळख इथल्या खवा बर्फीवरून आहे या बर्फीची चवज न्यारी असून जिल्ह्यासह परजिल्ह्यातील खवयांच्या जिभेवर ती कायमच रेंगाळत असते इथले युवराज ढेंगे हे आपल्या सर्व कुटुंबासोबत बर्फीचे उत्पादन घेतात गावात गेल्या अनेक वर्षांपासून खवा बर्फी बनवली जाते एकोणीशे नव्वदच्या सुमारास गावातील काही शेतकऱ्यांनी घरगुती स्वरूपात बर्फी तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला त्यातून चांगलं अर्थार्जन मिळतं हे लक्षात येऊ लागलं यानंतर गावातील अनेक ग्रामस्थांनी या बर्फी व्यवसायाला सुरुवात केली आणि हळूहळू ओळख बर्फीच्या माध्यमातून गोडवा निर्माण करणारा गाव अशी होऊ लागली त्याचबरोबर गावातील तरुणांना रोजगारही उपलब्ध झाला दररोज सकाळी सहा वाजता बर्फी बनवण्याच्या कामास सुरुवात होते धगधग त्या चुलीवर दुधाला उकळी द्यायला प्रारंभ होतो मोठ्या काहिलीत दहा लिटर दुधाचे आधण असते गोड बर्फीसाठी तीन किलो साखर तर फिक्या बर्फीसाठी एक किलो साखर प्रति आधार लागते दीड ते दोन तासात बर्फी तयार होते जिभेवर येताच वेगळाच खमंग आणि स्वाद देणारी ही बर्फी परदेशातही जाते तर या व्यवसायातून लाखोंची कमाई होते मी टेकपूरली जा मी इथं कोल्हापूर रत्नागिरी रोडला गेले पा सात वर्ष झाला तर मी इथे येऊन म्हणजे कोल्हापूर रत्नागिरी रोडला येऊन माझे बर्फीचा व्यवसाय आहे आणि दूध आणि साखर ह्याच्यात भेसळ काही एक नाही फक्त दूध आणि साखरपासून ही बर्फी तयार बनती माझी बर्फी बाहेर अमेरिका इकडं म्हणजे रत्नागिरी पुन्हा मुंबई इकडली लोक म्हणजे जे टोलला येतात ते नेमकी इथं माझ्या बर्फीला भेट देऊनच जातात आणि हा व्यवसाय आम्ही मी माझा मुलगा आम्ही फॅमिलीच करतोय आम्ही बाहेर म्हणजे माझा मा भाचा आहे काय आणि बाहेर एक कामगार फक्त आहे आम्ही फॅमिली होऊन एक धंदा करतो कमाई, कमाई वर्ष महिन्याला एक लाख रुपये महिन्याला मा, कमाई आहे नमस्कार माझं नाव युवराज शंकर ढिंगे माझा बर्फीचा व्यवसाय आहे बर्फीचा व्यवसाय जवळजवळ बावीस वर्षी झाले आमचा हे बर्फीचा व्यवसाय <laughs> साडेचार किलो बर्फी तयार करण्यासाठी चौदा लिटर दूध दोन किलो साखर लागते कमीत कमी तीस रुपयाचं जळण लागते त्याला आमची बर्फी परदेशात पण गेलेली आहे सहा महिने तीन महिने सहा महिन्यातून एकदा परदेशात कमीत कमी दहा ते पंधरा किलो जाते या बर्फी पासून जवळजवळ महिन्याला मला साठ ते सत्तर हजार रुपये पगार पडतो इतर कोणाची मदत घ्यावी लागत नाही या ठिकपुर्ली गावां गावाने बर्फी व्यवसायातून भरपूर लोकांना म्हणजे रोजगार दिलेला आहे त्याने लक्षात आहे इतर भागातील लोक व्यवसायासाठी किंवा नोकरी धंद्यासाठी बाहेरगावी परगावी जायत असतील असतात परंतु टिकपोली गावातील लोकही बर्फी व्यवसायात जास्त असल्यामुळे त्यांना बाहेर पडण्याची काही म्हणजे अशी गरजच नाही बर्फी व्यवसायामुळे त्यांचं चलन वगैरे व्यवस्थित चाललेलं आहे बर्फी आमची सहा महिन्यातून एकदा अर्जेंटिनाला कि जाते आमचे समोरच्या येथील एक व्यक्ती सर्व्हिसला तिकडे जाताना ते घेऊन जातात दरवेळी जाहीर वेळी पंधराशे सोळाशे रुपयाची बर्फी ते घेऊन जातात त्यामुळे सहा महिन्यातून एकदा का असणार परदेशात ही भक्तांची गेली आहेच दुबईला गेलेले आहे तिथून अमेरिकेला अमेरिकेला पण नेलेले आहे परदेश एक मेंबर पर आहेत ते जाताना घेऊन गेले महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम